दहा बारा दिवस झालेत फक्त हे साईड लाव गाड्या दाखवा तीन एक दोन तीन गाड्या ह्यांचं काय म्हणणं आहे बरोबर दहा दिवसापूर्वी आम्ही पाटणमध्ये आलो आहे म्हणजे आमच्या तालुक्यात आणि अकराव्या दिवशी यांनी व्यवसाय चालू केलाय किती खोटं बरं असतील आता ह्याच्यामध्ये मागे पण मी दाखवलेलं आता ह्या ज्या वस्तू आहेत लॉटरीमध्ये लागणार आहे ह्यांना विचारलं ह्या वस्तू कुठे आहेत तर पाटणच्या गॉडॉनमध्ये लगेच आपण पाटणला फोन लावला आणि यांना सांगितलं आता तुमच्यासोबत मी पाटणला येतो या वस्तू बघायला एवढं बोलल्यावर त्यांनी सांगितलं आमचं गोडाऊन कोल्हापूरला आहे त्यानंतर नेहमीप्रमाणे तुम्ही जवळून दाखवा कुठलंही कुपन फाडा सेम वस्तू जवळपास तीस चाळीस कुपन आहेत सर्व फाडले प्रत्येक गोष्टी मी सेम वस्तू ह्यांचं म्हणणं असं आहे जर तुम्हाला काहीच लागलं नाही तर पैसे तीनशे रुपये तुम्हाला परत मिळणार किंवा पाचशे रुपये तुम्हाला परत मिळणार आणि यांनी आम्हाला या व्हिडिओ काढायच्या का अगोदर यांना मी विचारलेलं तुमची स्कीम काय तर सांगितलं फक्त दहा टक्के ह्याच्यामध्ये कुपन मोकळे असणार आणि तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू लागणार त्याला मी चार वेळा विचारलं वेगवेगळ्या वस्तू लागणार की एकच वस्तू लागणार आणि आपण सर्व कुपन फाडले म्हणजे मराठी माणूस एवढा साधा भोळा झाला आहे की त्याला कळणं झालंय आपण कुठं कुठं गणतोय वारंवार आपण अशी जागृती करतोय तरी देखील लोक यांना आपल्या गावामध्ये घेतात ते एक दहा दिवसापूर्वी आपल्या तालुक्यात आले आणि त्यांनी व्यवसाय चालू केला आहे आपला मराठी माणूस स्वतःच्या मुंबईमध्ये गेला तरी त्याला दोन तीन महिने लागतात कामधंदा नोकरी शोधायला ते लोक हजारो मैल लांबून येऊन एक पाच ते दहा दिवसामध्ये यांची यंत्रणा काम करते आणि अशा प्रकारचे लोकांना फसवण्याचं काम हे लगेच चालू करतात आता मागच्या वेळेस पण आपण काही गोष्टी दाखवत नव्हतो आता पण यानंतर थेट पोलीस चौकीमध्ये नेणार आहे आणि ह्यांच्यावरती काय कारवाई होती आपण तिथे जाऊन बघूया